सुस्वागतम सुस्वागतम. फुल फुलत आहे, कळी उमलत आहे, अशा या आनंदाच्या वातावरणात आपल्या परिपाठाला सुरुवात होत आहे. माझे नाव श्रीकर संदीप निकम. मी या आजच्या अविस्मरणीय परिपाठाचे सूत्रसंचालन करत आहे. आज आम्ही इयत्ता 8वी अ मुले मुली परिपाठ सादर करत आहोत. प्रथम आजचे अभ्यागत सन्माननीय विद्यावाचस्पती वेदशास्त्र संपन्न भागवताचार्य डॉक्टर श्री प्रसाद शास्त्री कुलकर्णी तथा आपल्या वर्गाचे संस्कृत आचार्य यांचे स्वागत गुलाब पुष्प देऊन या वर्गातील ज्येष्ठ विद्यार्थी प्रेम सांबर याने करावे व त्या सत्काराचा मान्यवर सरांनी स्वीकार करावा अशी मी त्यांना विनंती. धन्यवाद सर. आज दिनांक 4 जुलै इसवी सन 2024, वार गुरुवार. आजचा सुविचार सादर करत आहे सृष्टी गायकवाड.
यशाचे शिखर गाठण्यासाठी काही वेळेला अपयशाच्या पायऱ्या चढाव्या लागतात. एखाद्या कामाला आपण सुरुवात केली आणि लगेचच त्या कामात यश मिळाले असे होत नाही. बऱ्याच वेळेला अपयश सुद्धा येते. तर त्या अपयशाला आपण खचून न जाता पुन्हा जोमाने प्रयत्न केला तर आपण यशाचे शिखर नक्कीच चढू शकतो.
धन्यवाद सृष्टी. यानंतर आजचा दिनविशेष सादर करण्यासाठी येत आहे भाग्यश्री शिंदे.
नमस्कार, माझे नाव भाग्यश्री शिंदे. मी आज तुमच्यासमोर दिनविशेष सांगणार आहे. आजचा दिनविशेष 4 जुलै 2024. अमेरिकेने स्वतःला इंग्लंडपासून स्वातंत्र्य घोषित केले. फ्रान्सने अमेरिकेला स्टॅच्यू ऑफ लिबर्टी भेट दिले. मराठा आरमाराचे प्रमुख कान्होजी आंग्रे यांचे निधन. धन्यवाद.
धन्यवाद भाग्यश्री. आता जागतिक बातमी सादर करण्यासाठी मी आमंत्रित करतो जान्हवी दलाल.
आज ती विद्यार्थिनी आलेली नाही, त्यामुळे तिच्याऐवजी मीच बातम्या सांगणार आहे. पहिली बातमी, आपल्या जगात भारताची महासत्ता होण्यासाठी सर्वच देशांनी आपल्या भारताचं कौतुक केलं. बातमी क्रमांक 2, आपल्या भारताचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांनी आपल्या राष्ट्राला उद्देशून भाषण करताना संसदेमध्ये आपलं राष्ट्र बलशाली आहे याचा पुनरुच्चार केला. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब यांनी आपल्या महिलांसाठी एक लेक लाडकी या अंतर्गत एक सुंदर योजना आणलेली आहे. तसेच आपल्या राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री व आपल्या येवल्याचे आमदार आदरणीय भुजबळ साहेब यांनी येवलेकरांसाठी वेगवेगळ्या योजना आणलेल्या आहेत.
या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी.
धन्यवाद सर. तुम्हा सर्वांच्या चेहऱ्यावर हास्य लकीर उमटवण्यासाठी विनोद घेऊन येत आहे विक्रम बोरसे.
नमस्कार, माझे नाव विक्रम संदीप बोरसे. मी आज तुम्हाला काही विनोद सांगणार आहे. तुम्ही ते शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. गुरुजी, काय रे गण्या, वर्गात डुलक्या खातोस? गण्या, नाही गुरुजी, गुरुत्वाकर्षणाने डोकं खाली पडलं. सासू, तुला स्वयंपाक करता येत नाही? सून, नाही. सासू, मग हे लग्नाआधी का नाही सांगितलं? सून, तुम्हाला सरप्राईज द्यायचं होतं म्हणून. नवरा रोज साखरेचा डबा पाहतो आणि झोपतो. तो बघून बायको विचारते, रोज तुम्ही साखरेचा डबा का चेक करता? नवरा, डॉक्टरांनी रोज शुगर चेक करायला सांगितली होती म्हणून.
धन्यवाद सर. धन्यवाद सर. आता सर्वांचे सामान्य ज्ञान पक्के होण्यासाठी सामान्य ज्ञान प्रश्न मंजुषा विचारत आहे सिद्धांत तिवारी.
नमस्कार, माझे नाव सिद्धांती प्रकाश वरपे. मी आज तुम्हाला सामान्य ज्ञानाचा प्रश्न विचारणार आहे. प्रश्न: महाराष्ट्राची ऐतिहासिक राजधानी कोणती? पर्याय क्रमांक 1 यवतमाळ, पर्याय क्रमांक 2 मुंबई, पर्याय क्रमांक 3 कोल्हापूर, पर्याय क्रमांक 4 नागपूर.
मुंबई. चल नाही, तुझ्या हातानेच द्यायचं आहे बक्षीस. ये चल, तू पण ये इकडे, ती बॅग घेऊन दे तुझ्या हाताने. तू असा हात.
अंततः सर्वांचे ऋणनिर्देश तथा आभार व्यक्त करण्यासाठी मी पाचारण माझा परममित्र श्री प्रसाद कुलकर्णी.
प्रिय मित्रांनो, आज आमच्या 8वी अ या वर्गाचा परिपाठ झाला. हा परिपाठ अतिशय सुंदर झाला. सुविचार, दिनविशेष, बातम्या, सामान्य ज्ञान, विनोद हे सर्व उत्तम सादर झाले. तुम्ही सर्वांनी खूप शांततेने हा परिपाठ बघितला, सहकार्य केले, त्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. आदरणीय श्री कुलकर्णी सरांनी आम्हाला संधी दिल्याबद्दल त्यांचे आभार मानतो.
धन्यवाद. आज मला संयोजकांनी सूत्रसंचालन करण्याची जी संधी उपलब्ध करून दिली त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.